मला पनीरची भाजी अजिबातही आवडत नाही असे म्हणणारे फक्त शंभरातील नव्याण्णवच असतील, कारण घरातल्या प्रत्येकाला पनीरची भाजी खूप जास्त आवडते. पनीरची भाजी बनवण्याची सिक्रेट पद्धत या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करत आहे, तर व्हिडिओ नक्की बघा. ही भाजी बनवण्यासाठी इथे मी दोन कांदे मोठ्या आकारामध्ये कट केलेले आहे, एक टोमॅटो मोठ्या आकारामध्ये कट केलेला आहे, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं घेतलेलं आहे. इथे आपण एक छोटी वाटी इतकं खोबरं घेतलेलं आहे, अर्धा चमचा जिरे घेतलेला आहे आणि एक चमचा धने घेतलेले आहेत. आता हे मसाले आपण कढाईमध्ये भाजून घेणार आहोत. यासाठी कढाईमध्ये दोन चमचे इतकं तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यावरती यामध्ये आपण जाडसर कट केलेला कांदा भाजून घेऊया. कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे, यामुळे मी मोठ्या आकारामध्ये कट केलेला आहे. कांदा भाजत असताना ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा, यामुळे भाजीला अतिशय छान असा रंग येतो. कधी कधी भाजीला हवा तसा रंग येत नाही, कारण आपण कांदा लालसर होईपर्यंत भाजत नाही. जेव्हा तुम्ही कांदा अशा पद्धतीचा लालसर होईपर्यंत भाजता तेव्हा भाजीला नक्कीच छान कलर येतो. आता यामध्ये एक इंच आलं आणि बारा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहेत. ह्या लसणाच्या पाकळ्यासुद्धा छान अशा या तेलामध्येच तळसून घ्यायच्या. लसणाच्या पाकळ्या पाच मिनटं तेलावरती परतून घेतल्यानंतर त्यामध्ये खोबरं भाजून घ्यायचं आहे. सर्वात आधी मसाले जे आकाराने मोठे आहेत ते भाजायचे, म्हणजे मसाला करपत नाही. आता यामध्येच अर्धा चमचा जिरे आणि एक चमचा धनेसुद्धा भाजून घेऊया. मसाले भाजत असताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि मीडियम फ्लेमवरच हे मसाले खरपूस असे भाजून घ्यायचे, यामुळे भाजीला तर्रीसुद्धा छान येते. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता हा मसाला आपण थंड करून घेऊया. एका मिक्सरच्या पॉटमध्ये मी एक टोमॅटो टाकून घेतलेला आहे. हा टोमॅटो मोठ्या आकारामध्ये कट केलेला आहे. याची छान अशी प्युरी आपण इथे तयार केलेली आहे. टोमॅटो मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून वाटत असताना यामध्ये पाणी टाकायचं नाही. आता आपण कढाईमधला मसाला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हा मसाला थंड करून घ्यायचा आणि नंतरच आपल्याला हा मसाला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून बारीकसर वाटून घ्यायचा आहे. आपण इथे पनीरची भाजी बनवत आहोत, यासाठी दोनशे ग्रॅम इतकं पनीर इथे वापरत आहे आणि हे पनीर अशा पद्धतीने मी कट केलेलं आहे. ज्या पॉटमध्ये आपण टोमॅटोची प्युरी तयार करून घेतलेली होती त्याच पॉटमध्ये हा मसालासुद्धा टाकून घेत आहे. हा मसालासुद्धा आपण या पॉटमध्येच वाटून घेणार आहोत. सर्वात आधी पाणी न टाकता वाटून घ्यायचं.
अशा पद्धतीने. आणि नंतर यामध्ये अर्धी वाटी इतकं पाणी टाकून पुन्हा एकदा बारीकसर होईपर्यंत वाटून घ्यायचं. फार जास्त पाणीसुद्धा या मसाल्यामध्ये टाकायचं नाही. बघू शकता इथे हा आपला मसाला अशा पद्धतीने वाटून झालेला आहे. यामधला अर्धाच मसाला पनीरची भाजी बनवण्यासाठी वापरणार आहे आणि यामधला अर्धा मसाला मी दुसरी भाजी बनवण्यासाठी काढून ठेवणार आहे. यामधला एक वाटी मसाला मी बाजूला काढून घेतलेला आहे आणि राहिलेला शिल्लक मसाल्यापासून आपण पनीरची भाजी बनवून घेऊया. ही भाजी आज मी कढाईमध्येच बनवणार आहे. यासाठी कढाईमध्ये एक पळी इतकं तेल घातलेलं आहे. चार ते पाच कढीपत्त्याची पानं या तेलामध्ये छान असे तळसून घ्यायचे आणि नंतर टोमॅटोची प्युरी यामध्ये टाकून घ्यायची, कारण आपण टोमॅटो इथे कच्चा वापरलेला आहे. आता यामध्ये दीड चमचा इतकी बेडकी मिरची पावडर टाकत आहे. या मिरची पावडरमुळे या भाजीला अतिशय छान असा रंग येतो आणि ही मिरची पावडर फार जास्त तिखट नसते. जेव्हा तुम्हाला भाजीला तर्री यावी असं वाटत असेल तेव्हा तुम्ही बेडकी मिरची पावडरसुद्धा वापरू शकता. यामुळे भाजीला छान अशी तर्री येते. आता यामध्ये अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि छान असं मिक्स करून घेत आहे. कधी कधी एखाद्या भाजीमध्ये आपण खूप सारे मसाले वापरूनसुद्धा भाजी पानचट होते, कारण त्यामधला मसाला आपण व्यवस्थित तेलामध्ये तळसून घेत नाही. आता यामध्ये आपण मिक्सरच्या पॉटमध्ये असलेला सर्व मसाला यामध्ये टाकून घेऊया. हा मसाला या तेलामध्ये छान असा तळसून घ्यायचा. हा मसाला जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत छान असा या तेलावरतीच परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत या मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत हा मसाला तळसला गेला नाही असं समजायचं. यामध्येच आता अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मीठ तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्येच अर्धा लिंबू मी पिळून टाकत आहे. यामुळे भाजीला छान अशी टेस्ट येते. जर तुम्हाला भाजीमध्ये लिंबू आवडत नसेल तर याऐवजी तुम्ही एक चमचा घट्टसर दहीसुद्धा टाकू शकता. आता या कढाईवरती आपण झाकण ठेवलेलं आहे आणि अगदी दोनच मिनटं झालेले आहेत. बघू शकता आपल्या मसाल्याने तेलसुद्धा सोडलेलं आहे, म्हणजे आपला मसाला पूर्णपणे तयार झालेला आहे. आता यामध्ये मी दोन वाटी इतकं पाणी टाकून घेत आहे. सर्वात आधी एक वाटी पाणी टाकलेलं आहे आणि पुन्हा आपण यामध्ये एक वाटी पाणी टाकणार आहोत, कारण आपली ग्रेव्ही फार जास्त घट्ट होऊ नये यासाठी.
जर तुम्हाला ही भाजी पातळ आवडत असेल तर तुम्ही इथे तीन वाटी पाणीसुद्धा वापरू शकता. या भाजीमध्ये पूर्णपणे मी दोन वाटी इतकं पाणी टाकलेलं आहे आणि बघू शकता आपली भाजी फार जास्त पातळ नाही आणि अगदी थोडीशी कोशिंबीरसुद्धा यामध्ये आपण टाकून घेतलेली आहे. आता ही भाजी छान अशी उकळी येण्यासाठी तयार आहे. भाजी उकळी येण्याच्या आधीच आपल्याला यामध्ये कट केलेलं पनीर टाकून घ्यायचं आहे. मी इथे पनीर न तळता टाकत आहे, याऐवजी तुम्ही पनीर तळूनसुद्धा यामध्ये टाकू शकता. भाजी तुम्हाला कितपत घट्ट हवी किंवा कितपत पातळ हवी त्यानुसार इथे पाणी टाकून घ्यायचं आहे. बघू शकता आपली भाजी फार जास्त पातळ नाही किंवा फार जास्त घट्टसुद्धा नाही. आता या भाजीवरती आपण झाकण ठेवून पाच मिनिटं ही भाजी छान अशी उकडून घेऊया. बेडकी मिरची पावडर टाकल्यामुळे या भाजीला अतिशय छान असा रंग आलेला आहे आणि मसालासुद्धा छान असा तेलामध्ये आपण परतून घेतला होता म्हणून सुद्धा या भाजीला अतिशय छान असा रंग आला आणि टेस्टसुद्धा सुंदर येते. बघू शकता पूर्णपणे पाच मिनिटं झालेली आहेत. आता गॅसची फ्लेम अतिशय कमी केलेली आहे. आता आपली भाजी पूर्णपणे तयार आहे. अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने पनीरची भाजी कशी बनवायची हेच या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.